नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आज रविवार दिनांक एक डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास कामशेत येथे जुन्या मुंबई पुणे हायवेवर भरधाव कंटेनर चालकाचा गाडीवरील ताबा सुटून भीषण अपघात झाला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार या अपघातामध्ये कंटेनरसह वर्ना, इको या गाड्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून एक जण जागीच मृत्युमुखी पडला असून चार जण गंभीर जखमी आहेत. जखमींमध्ये दोन महिलांचा समावेश आहे. अपघाताची माहिती मिळताच कामशेत पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आहे. तर क्रेनच्या सहाय्याने अपघातग्रस्त वाहनांना तात्काळ बाजूला काढून वाहतूक सुरळीत केली. या अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. प्राथमिक माहितीनुसार भरधाव वेगात असणाऱ्या कंटेनर चालकाचा गाडीवरील ताबा सुटून हा अपघात घडल्याची माहिती मिळत आहे. पोलीस हवालदार हनुमंत माने पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.